नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहोत, जो नवीन गुंतवणूकदारासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. शेअर मार्केटमध्ये सगळ्यांना फक्त एकच प्रश्न पडलेला असतो आणि तो म्हणजे कोणते शेअर सुरक्षित असतात आणि लॉंग टर्म टिकतात, म्हणजेच दीर्घकाळ टिकतात. तर या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे Bluechip Stocks किंवा Bluechip shares. पण हे Bluechip shares किंवा स्टॉक्स म्हणजे नक्की काय असतं? चला तर अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. Bluechip shares म्हणजे आकाराने मोठ्या, स्थिर आणि विश्वासू कंपन्यांचे शेअर्स, ज्या कंपन्या अनेक वर्षापासून बाजारामध्ये आहेत आणि सतत नफा कमवत आहेत. या कंपन्यांची आर्थिक स्थिती खूप मजबूत असते, त्यांचा ब्रँड प्रसिद्ध असतो आणि त्यांनी लोकांचा विश्वास सुद्धा जिंकलेला असतो. उदाहरणार्थ Reliance Industries, TCS, Infosys, HDFC Bank, ITC आणि हिंदुस्तान युनिलिव्हर या सगळ्या Bluechip कंपन्या आहेत. या कंपन्या केवळ भारतातच नाही तर जागतिक स्तरावर सुद्धा ओळखल्या जातात. त्यांचा व्यवसाय स्थिर असतो आणि बाजारात मंदी जरी आली तरी या कंपन्या त्या मंदीमध्ये टिकून राहतात, म्हणजे जास्त घसरण या कंपन्यांमध्ये शक्यतो होत नाही. आता आपण बघणार आहोत Bluechip शेअरची खास वैशिष्ट्ये. Bluechip शेअरचं पहिलं वैशिष्ट्य आहे विश्वासार्हता. या कंपन्यांवर गुंतवणूकदारांचा विश्वास असतो, कारण त्या अनेक वर्षापासून सातत्याने चांगलं काम करत आहेत. त्यानंतर दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते आहे नियमित नफा आणि डिव्हिडंड. या कंपन्या दरवर्षी गुंतवणूकदारांना काय करतात? डिव्हिडंड देतात, म्हणजे त्यांच्या नफ्यातला भाग वाटतात. त्यानंतर तिसरं जे वैशिष्ट्य आहे ते आहे रिस्क कमी. नव्या कंपन्यांच्या तुलनेत Bluechip शेअर्समध्ये धोका कमी असतो, कारण कंपनीचा पाया मजबूत असतो. त्यानंतर चौथं जे वैशिष्ट्य आहे ते आहे दीर्घकालीन परतावा, ज्याला आपण लॉंग टर्म रिटर्न असं म्हणतो. ज्यांना सुरक्षित आणि स्थिर नफा हवा आहे त्यांच्यासाठी हे शेअर्स एकदम योग्य असतात. आता उदाहरणामध्ये आपण बघूया. समजा तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीज या कंपनीचे शेअर्स घेतले तर तुम्ही भारतातील सर्वात मोठ्या आणि नफा कमावणाऱ्या कंपनीचे भागीदार झालात. रिलायन्सचा व्यवसाय वाढला की त्याचा फायदा तुम्हाला सुद्धा होतो. थोडक्यात शेअरची किंमत वाढते आणि कधी कधी डिव्हिडंड सुद्धा मिळतो. म्हणून जर तुम्हाला शेअर बाजारात स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक करायची असेल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काही Bluechip shares नक्की असायला पाहिजे. हे शेअर्स जास्त जलद रिटर्न देत नाहीत, पण लॉंग टर्ममध्ये ते सुरक्षितता, स्थिरता आणि सातत्यपूर्ण वाढ मात्र नक्की देतात. तर आता तुम्हाला समजलं असेल ब्ल्यूचिप शेअर्स म्हणजे नक्की काय आणि म्हणून हे शेअर्स प्रत्येक गुंतवणूकदाराच्या पोर्टफोलिओमध्ये असायलाच हवेत. तर ही होती आपली ब्ल्यूचिप शेअर्स म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.